नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 24 जुलै. आपण आज बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आपण बघतोय की नाशिक या विभागापासून नाशिक या ठिकाणी सकाळचं हवामान हे ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव तसेच तेलवड, सटाणा, कन्नड, चाळीसगाव, वैजापूर, कोपरगाव या ठिकाणी सकाळचं हवामान हे वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटतील. त्याचबरोबर साक्री, अंमळनेर, पाचोरा, हरपोडा, पाचोरा, जळगाव, पारोळा, एरंडोल, अंमळनेर, चोपडा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण तुम्ही जर पाहिलं तर खामगाव, अकोला, सिल्लोड, चिखली, लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद तसेच यवतमाळ, करजाना या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येत आहे. जिंतूर, परभणी, नांदेड, अहमदापूर, देगलूर तसेच परळी, माजलगाव, निजामाबाद या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर काहीच परळी, लातूर, पेठ, तुळजापूर, बिदर, उदगीर या ठिकाणीसुद्धा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला सकाळ सुमारास या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, वडूज या ठिकाणी वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर सांगोले, अक्कलकोट, लिंडी, अफलाजापूर, अलंदा या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला भेटू शकतो, पडण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ सुमारास बघायला भेटू शकतो. कोकण किनारपट्टी त्या ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सातारा, कराड, वडूज, विटा तसेच कोल्हापूर, सांगली या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. अहिल्यानगर भागात जर बघितलं तर राळेगाव, खाडा, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, शिरूर तसेच पाथर्डी, बगूर तसेच कर्जत, करमाळा या ठिकाणी वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकते. गेवराई, बीड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. अंबड, जालना तसेच संभाजीनगर विभागामध्ये सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. बिडकीन, लिंबे जळगाव, गंगापूर, पिंपरी उचड, सिंद्री MIDC, Bandhanpur या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. मात्र कोणताही पाऊस या ठिकाणी पडणार नाही. तसेच लिंबे जळगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडू शकतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर निफाड, मनमाड, वणी, सटाणा, मालेगाव तसेच साक्री, धुळे, नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा पाऊस हा नसणार आहे. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. जोरदार पाऊस कोणत्या ठिकाणी आज सकाळ सुमारास आपल्याला दिसत नाही. फक्त आपल्याला मुंबई साईड आज सकाळ सुमारास पाऊस थोडासा दिसतो आहे. आपण जर 11-12 सुमारास बघितलं तर 1च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल दिसतो तर आपण बघू शकता की नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास दिसू शकतो. सिन्नर, निफाड, संगमनेर, कोपरगाव, येवला, वैजापूर, मनमाड, तेलवड या ठिकाणी आपल्याला दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला भेटू शकतो, पडू शकतो. मनमाड, सटाणा तसेच उपखेड, आहवा, सापुतारा, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या हलक्याच्या सरीसुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. जळगाव, वरोळा, बुऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे, पण पाऊस हा एकदम कमी पडणार त्या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर मुंबई साईडसुद्धा आपण बघू शकतो डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, इगतपुरी तसेच खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दुपार सुमारास मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या ठिकाणी येत आहे मित्रांनो. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. पंढरपूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे. तसेच सांगोले, शंख, जत, कुच, तासगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला भेटू शकतो मित्रांनो. अहिल्यानगरमध्ये सुद्धा अलकुट, शिरूर, राहू, श्रीगोंदा, राळेगाव, खडा, जामखेड, कर्जत या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाची सरी आपल्याला या ठिकाणी पडू शकतात. पैठण या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हा पाऊस कोणताही जोरदार नसणार आहे, वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. देऊळगाव राजा तसेच लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. परभणी, नांदेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी दाट पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. आपण जर संध्याकाळी 9च्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल दिसतो आहे तर तुम्ही बघू शकता की जालना, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, अमरावती, नागपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. गोंदिया, बैतूल, खंडवा, जळगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. जोरदार पाऊस होणार नाही, पण त्या ठिकाणी पावसाची सरी नक्कीच पडू शकतात. पैठण, बीड, माजलगाव, परळी, अमदापूर, लातूर, जामखेड, काईज, उदगीर या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपात पडण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे मित्रांनो. वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी, मनमाड या ठिकाणी पाऊस हा नसणारे, वातावरण फक्त हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर मालेगाव, चाळीसगाव, पुरोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. सेंधवा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर वैजापूर, सिल्लोड तसेच चिखली, लोणार या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. चाळीसगाव, पाचोरा, अजंठा, जामनेर, एरंडेल या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. जामखेड, काईज, बीड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या रात्रीच्या सुमारास पडण्याचा अंदाज दिसत आहे. लातूर, अमदापूर, परळी, इदगोर, बिदर, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा संध्याकाळ टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला थोडासा दिसत आहे मित्रांनो. गोरेगाव, चिपळूण, राजापूर, सावंतवाडी, खोपोली तसेच मुंबई या साईडसुद्धा रात्रीच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर नाशिक विभागात सुद्धा रात्रीच्या सुमारास इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. नाशिक या विभागामध्ये मनमाड, मालेगाव या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर नागपूर, अमरावती, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, अकोला, संभाजीनगर, सोलापूर, हैदराबाद, सांगली, विजयपूर या ठिकाणी सगळ्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर ही झाली आपली दिवसभराची पूर्ण अपडेट मित्रांनो. आपण जर 12च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये फारसा काही बदल होणार नाही. फक्त चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज रात्रीच्या सुमारास आपल्याला येत आहे. तसेच खंडवा, बेटूल, अमरावती, नागपूर, लोणार, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे पुन्हा आणि कोणताही पाऊस होणार नाही. हलकासा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. पुसद, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलके वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतचे अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एकदा व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. पण त्या अगोदर पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.